नमस्कार मित्रांनो, आज आपण Run Marathi या यूट्यूब चॅनलवरील अकरावा व्हिडिओ करतोय. Run Marathi YouTube channel सुरू करून बरोबर दहा दिवस झाले आणि गेल्या दहा दिवसात आपण दहा व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. या नवीन वर्षात न एक तारखेपासून रनिंग सुरू करणाऱ्यांसाठी आपण मार्गदर्शन म्हणून Run Marathi हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि आतापर्यंत आपण दहा व्हिडिओ पोस्ट केलेत. या दहा व्हिडिओ पोस्ट करत असताना या दिवसांच्या काळामध्ये आपल्यासोबत जवळपास सातशे पन्नास प्लस सदस्य या यूट्यूब चॅनल सोबत जोडले गेलेले आहेत आणि आतापर्यंत त्यांनी खूप सारं मार्गदर्शन याच्यातून मिळवलेलं आहे. खूप साऱ्या कमेंट आपल्याला याच्यावर आलेल्या आहेत. बऱ्याच जणांनी असं विचारलेलं आहे कमेंटमध्ये की रनिंग करताना नेमका श्वास कसा घ्यायचा. इथून मागचे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले तर ते वेगळ्या पद्धतीने तयार केलेले होते. ते ए आयच्या इमेजेस वापरून आणि नॅरेशन करून आपण आतापर्यंत व्हिडिओ तयार केलेले आहेत. परंतु श्वास कसा घ्यायचा अशा बहुतेक जणांच्या कॉमेंट त्याच्यावर आलेल्या होत्या आणि श्वास कसा घ्यायचा हे काही मला त्या इमेजच्या माध्यमातून म्हणा किंवा त्या चित्रांच्या माध्यमातून दाखवता येत नव्हतं, म्हणून हा वेगळा प्रयत्न करतोय. या पद्धतीनं हा पहिलाच व्हिडिओ असणार आहे आपल्या Run Marathi या चॅनलवर. रनिंग करत असताना खूप जणांची अडचण असते की नेमका श्वास कसा घ्यायचा. बऱ्याच जणांचे काही गैरसमज असतात की श्वास हा नाकानेच घेतला पाहिजे. कोणी म्हणतं नाकाने घ्या तोंडाने सोडा, कोणी म्हणतं तोंडाने आणि नाकाने दोन्ही मिळून घ्या, कोणी म्हणतं तोंडाने घ्या, असे बरेच गैरसमज असतात. परंतु रनिंग करत असताना हा खूप मोठा कॉमन प्रश्न आहे की नेमका श्वास कसा घ्यायचा. कारण मीही सुरुवातीला या गोंधळात होतो की नेमका कसा घ्यायचा. आणि सुरुवातीला काय होतं, आपण रनिंग सुरू केली की एकदम फास्ट धावायला लागतो आणि पहिल्या पाच ते दहा मिनिटात आपल्याला दम लागतो. दम ह्याच्यामुळे नाही लागत की आपली रनिंग चुकीची आहे किंवा आपलं शरीर तयार नाहीये किंवा आपण शरीर रनिंगसाठी बनलेलोच नाहीये, असा काही जणांचा गैरसमज होतो आणि ते रनिंग सोडून देतात. रनिंग चुकीची नसते मित्रांनो, चुकीची असते आपली श्वास घेण्याची पद्धत. आपण सुरुवात ही रनिंगची कधीही दमाने केली पाहिजे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. एकदम फास्ट पळायला कधीही चालू करायचं नाही. थोडं अगोदर सुरुवातीला वॉक करायचा, त्यानंतर थोडा थोडा जॉग करायचा आणि मग आपली स्पीड पकडून आपण रनिंग करायला चालू करायचं. तर मेन अडचण असते की श्वास नाकाने घ्यायचा की तोंडाने घ्यायचा. तर रनिंग सुरू केल्यावर सुरुवातीला मित्रांनो नाकाने श्वास घ्या, त्यानंतर नाकाने श्वास घ्या, तोंडाने हळूहळू सोडा.
त्यानंतर खूपच तुम्हाला दम लागला तर नाकानेही घ्या, तोंडानेही घ्या, जसं जमेल तसा घ्या, जसं जमेल तसं सोडा. कारण ज्यावेळेस आपण खूप फास्ट रनिंग करतो त्यावेळेस आपल्या शरीराला ऑक्सिजनची जास्त गरज असते आणि ऑक्सिजनची गरज जास्त प्रमाणात लागल्यामुळे हवा जेवढी जास्त आपल्या शरीरात जाईल तेवढी आपल्या बॉडीला ऑक्सिजन जास्त मिळतो. म्हणून आपल्याला नाकाने आणि तोंडाने दोन्ही पद्धतीने आपल्याला जेवढा जास्त श्वास घेता येईल तेवढा घ्यायचा आणि जेवढा आपल्याला ऑक्सिजन मिळवता येईल तेवढा मिळवण्याचा प्रयत्न करायचा. आता याची एक लय असते श्वास घेण्याची. ज्यावेळेस आपण रनिंग करतो त्यावेळेस असा डीप ब्रीदिंग करत श्वास घ्यायचा आहे आपल्याला. आपण काय करतो, चुकीच्या पद्धतीने घेतो. <laughs> असा श्वास घेतला की तो उथळ श्वास होतो. तो काय होतो, इथपर्यंत छातीपर्यंत आपल्या हवा येते आणि वापस निघून जाते. तो घेतलेला श्वास हा आपल्या पोटापर्यंत, बेली ब्रीदिंग ज्याला म्हटलं जातं, असं टप्प्याटप्प्याने लयीत, एका लयीत श्वास घ्यायचा. आ, श्वास आत जाताना दोन पावलं पडतायत आणि श्वास बाहेर सोडतानाही दोन पावलं पडतायत, अशा एका लयीमध्ये आपण श्वास घ्यायचा. जेवढी जास्त डीप ब्रिदिंग आपल्याला करता येईल तेवढी डीप ब्रिदिंग आपण करायची आहे. रनिंग करताना एकदम सुरुवातीला आपल्याला हे जमत नाही डीप ब्रिदिंग करताना, त्यामुळे रन वॉक करताना आपल्याला ही सवय लावून घ्यायची. ही श्वास घेण्याची डीप ब्रिदिंगची पद्धत आहे. हीच आपल्याला वॉकिंग करताना करायची आहे, रन वॉक करताना करायची आहे आणि रनिंग करतानाही करायची आहे. सुरुवातीला आपल्याला जमणार नाही, परंतु जेवढी आपली प्रॅक्टिस जास्त होईल तेवढ्या प्रमाणात आपल्याला ही ब्रिदिंग जमणार आहे. तर याचे फायदे काय होतात मित्रांनो, आपण ज्यावेळेस डीप ब्रिदिंग करतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये हवा खोल जाते, पोटापर्यंत, पार बेलीपर्यंत हा श्वास जातो आणि आपण हळूहळू बाहेर सोडतो. त्यामुळे शरीरामध्ये आपल्या जास्त वेळ ऑक्सिजन राहतो. जास्त वेळ हवा राहिली की ऑटोमॅटिक ऑक्सिजन आपल्या बॉडीला जास्त मिळतो आणि आपल्याला थकवा जास्त येत नाही. आपण उथळ श्वास घेतला छातीपर्यंत, असं जर केलं तर जास्त वेळ आपल्या शरीरात हवा राहत नाही, परिणामी आपल्याला ऑक्सिजन जास्त मिळत नाही आणि ऑक्सिजन बॉडीला कमी पडला की आपल्याला थकवा यायला सुरू होतो आणि दम लागतो. आणि महत्वाचं अजून एक कारण आहे की आपल्याला वाटतं फक्त ऑक्सिजन कमी पडतोय, तर असं नाही. उथळ श्वास असं केलं की आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिजन तर कमी पडतोच, परंतु कार्बन डायऑक्साईड जो आहे तो आपल्या बॉडीत जास्त साठतो आणि त्याच्यामुळे जास्त थकवा येतो. कार्बन डायऑक्साईड बाहेर काढण्यासाठी सुद्धा डीप ब्रीदिंग महत्वाचे आहे.
हे जर केलं, बेली श्वास जर घेतला आपण, बेली ब्रिदिंग जर केलं, फार पोटामध्ये श्वास गेला तर बॉडीतला सगळा कार्बन डायऑक्साईड सुद्धा आपल्याला उच्छवासाद्वारे बाहेर टाकता येतो आणि त्यामुळं ऑक्सिजन बॉडीला भरपूर भेटतो आणि कार्बन डायऑक्साईड आपल्या बॉडीतला बाहेर पडतो. त्यामुळे आपल्याला दम लागत नाही आणि आपल्या बॉडीला थकल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे मित्रांनो, रनिंग करताना कधी आपण सुरुवात त्याची हळू करायची, श्वास घेताना आपण डीप ब्रीदिंग करायचंय आणि एवढं करूनही जर आपल्याला दम लागला तर लगेच थांबायचं नाही. आपण फास्ट पळत असताना दम लागला तर स्पीड थोडी कमी करायची, त्यानंतर डीप ब्रीदिंग करायची, पुन्हा बॉडी आपली पूर्ववत झाल्यावर पुन्हा पेस वाढवायचा. आणि जर फारच दम लागला एवढं करूनही, नाकानेही तोंडानेही दोन्ही मिळूनही श्वास घेऊन डीप ब्रीदिंग करूनही दम लागला तर तुम्ही थोडा वेळ वॉक केलं तरी चालेल. आपल्या बॉडीला जास्त बर्नआउट नाही करायचं. श्वास लागला तरी मुद्दाम हृदयावर ताण देऊन आपण पळत नाही राहायचं. आपण थोडा पेस कमी करायचा किंवा फारच वाटलं तर थोडा वॉक करायचा आणि परत आपली बॉडी नॉर्मल झाल्याच्या नंतर परत आपल्या पेसने रन चालू करायचा. तर हेच मला या व्हिडिओतून आज सांगायचं होतं की श्वास घेण्याची पद्धत. बऱ्याच जणांच्या मित्रांच्या कॉमेंट आल्या होत्या, मी सुरुवातीला चुकीच्या पद्धतीने श्वास घ्यायचो, असं करत करत ते कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढायचं आणि पूर्ण ऑक्सिजन बॉडीला मिळत नसल्यामुळं मी पाच ते दहा मिनिटातच सुरुवातीच्या थकून जायचो. तर ह्या चुका सुरुवातीला रनिंग सुरू करताना होतात आणि हे मला व्यवस्थित दुसऱ्या व्हिडिओतून सांगता आलं नसतं, म्हणून हा असा व्हिडिओ बनवण्याचा माझा पहिलाच प्रयत्न आहे. बघा जमलाय का कसा. जर तुम्हाला हा व्यवस्थित वाटला, तुम्हाला याच्यातून काही नॉलेज मिळालं तर कॉमेंटमध्ये सांगा. जर काही याच्यात त्रुटी वाटत वाटत असतील तुम्हाला की इथं हे जमलं नाही, असं नाही, किंवा याच्यात काही सुधारणा सांगता येत असतील तर जरूर सांगा. तसा प्रयत्न करून मी पुढचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि असंच तुम्हाला तुमच्या ज्या कॉमेंट येतील व्हिडिओवर त्याचे उत्तर देण्याचा मी याच्यातून प्रयत्न करेल. मी रनिंग सुरू करत असताना ज्या काही अडीअडचणी मला आल्या त्या तुम्हाला येऊ नयेत, इंजुरी काही होऊ नये म्हणून एक सेफ रनिंग करण्यासाठी Run Marathiचा हा प्रयत्न आहे. आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.